तर मित्रांनो, आज मी भिजवायला आलोय आणि तुम्ही बघू शकता मोटर चालली आणि मी जेवण करतोय. बघा मित्रांनो, जेवण चालू आहे आणि काम पण चालू आहे. आमची कुत्री पण आली. आता सारा भिजलेला आहे, मला दार मोडायचंय. आणि बघा मी खातोय जेवण. बघा कुत्रे आमच्या आलेली इथं. कुत्रे हाय कर, हाय कर. बघा पाणी चाललंय, आता सारा मोडायचा. जेवण पण आहे. तर मित्रांनो, साऱ्यावर पाणी गेले, त्यामुळं मला आता सारा मोडायला जायचंय. आता जेवण थोडा वेळ साईडला ठेवून हात धुवून मी चाललेलो आहे. तर तुम्ही बघू शकता आता मी दारं मोडतोय. अजून एवढी मका भिजवून परत दुसरी मोठी मका भिजवायला जायचंय, त्यामुळं म्हणलं आता जेवण करून घ्यावं. आणि एवढ्या वेळात जेवण झालं की मग चार वाजता आमच्या इकडची लाईट जाते. मग चार वाजता भिजून झालं की मग घरची परत कामं असतात, ती गुरांची खायला आणणं, हे ते कुटी करणं, मग ते सगळं आता करायचं आहे. म्हणून आता जेवायला पण वेळ भेटत नाही, म्हणून म्हणलं आत्ता छोट्या मकावर पाणी तोपर्यंतच जेवण करून घ्यावं. म्हणून आता मी दारी देत देत जेवण करतोय. आता दार बघा तुंबून झाले. आता परत दुसरा दुसरा सारा भिजेपर्यंत जेवण करायचे. तर तुम्ही बघू शकता टोमॅटो चटणी हे सगळं ते जेवायला आहे. आता ह्या साऱ्यावर पाणी मोडले तर पाणी जाते. ही छोटी मका आहे मित्रांनो, आता परत पेरली, आधी पण पेरली होती. बघा ह्या तांब्यात पाणी आणलंय पिण्यासाठी. आणि पलीकडे एक मका आहे. आता म्हणलं थोडा वेळ असं फोटो काढण्यासाठी असं भांडं पुढं ठेवून कढई जेवण दाखवून असं फोटो क्लिक करण्यासाठी समोर धरले. भात आणि टोमॅटो खूप छान जेवण आहे. दोडक्याची चटणी दीदीने केली होती, चटणी दोडक्याची ती घेतलेली. आणि जेवण चालू आहे मित्रांनो. तर मित्रांनो, परत एकदा सारा भिजला दुसरा. मला दार मोडायचे, जेवण काय झालं ना.
कुत्री पण आली आमची. दार मोडायचं. तर फायनली मित्रांनो आता जेवण झालेलं आहे आणि आता म्हणलं कढई धुवून टाकावं हे भांडं, म्हणून आता पाटाच्या पाण्याने भांडं धुवून टाकतोय. मग खरकट ठेवू नये म्हणून स्वच्छ करून मातीने ह्यानी आता भांडं धुतोय मी. तुम्ही बघू शकता असं पूर्ण कढई धुवून घेतली मित्रांनो. आणि म्हणलं आता कशाला उगाच खरकाटी ठेवायची ना, त्यामुळं पाटाच्याच पाण्याने धुवून घेतली. आणि आता तोपर्यंत मकाचं दोन आणखी सारं राहिल्यात, तोपर्यंत तेवढं भिजून होत्याल, मग मोठ्या मकावर जायचं. आणि तर अशा प्रकारे छोटी मका भिजवून झाली, आता मोठ्या मकावर जायचं आहे. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला हा व्हिडिओ. आणि असाच नवीन ब्लॉग पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.